आय आपल्या रानातलं माळव तुम्हाला शाबूला आणलंय बरं का.
हा.
तर मिरच्या हो का मित्र एवढे भेटल्यात आणि एवढे घेवड्या शेंगा. तर ही आम्ही आणलं घेवड्या शेंगा, त्यात ही चार टाकायच्या आणि ही काय करते कोंबड्याच खात्यात, नाही तर मग वायात जातं या, पिकतं या, मग अशी पिकते. त्याच्यामुळं आणले छान असं तोडून एवढं. तिथं लावले झाडं, वांगी पण आले दोन, पण ती अजून मोठी नाही झाली, थोडी मोठी मोठी झाली की मग त्याचं भरीत करून खायचं. तर आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं स्वयंपाक वगैरे, धुणं हे सगळं काम झालं. आता जेवण करायचं. मेथीची भाजी आणि मस्त अशा चपात्या केल्या ते. चला हो का मस्त अशी हरभऱ्याची डाळ टाकली आणि छान अशी शेंगदाण्याचं कूट कच्चंच टाकायचं म्हणजे भाजी चवदार होते. आणि इकडे चपात्या केल्यात मस्त अशा चपात्या करून ठेवल्यात. तर या तुम्ही सगळेजण मस्त जेवण करायला. हो का घडी घालून ठेवले ते. आणि इकडे मिरच्या पण टाकल्या हो का, इथे घेवड्या शेंगा आणि इथं मिरच्या, मिरच्याचा कप्पा आहे ती. तर चला आई पण काय करतात आपण. हाय आमची माऊ पण उठली. माऊ ए बाळ हाय हाय, जुई झोपलेली उठली आताशी. काय का ग बाबा काय? चला तर काढते तिला बाहेर. चला केळं पण माहेरावून आणलेली पिकल्यात, पप्पाने आणली होती, छान अशी पिकल्यात. आता उद्याच्याला भाऊ आल्यावर द्यायचं, कवा येतात काय माहिती. आईची चालल्यात देव पूजायचं. ऐक आज कुठला वार आहे?
आज मंगळवार.
आईला उपास असतो म्हणून मस्त छान असे देव पूजायचं चाललंय. तो का आजी काय करते? देव बाप्पा जे जे बाप्पा तुला करायचं का? करायचं तुला करायचं का? देव बाप्पा करायचा? तो आजी करते तू का आजी? आजीने आंघोळ केली माओ, तू नाही केली. हम्म देव बाप्पा कलाय जे जे बाप्पा. चला तर बाय सगळ्यांना. करतात छान असं जेवण मस्त.
काय?
अकरा वाजले ते.